राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. रखडलेला मान्सून काल तळ कोकणात सक्रिय झाला. वादळी वाऱ्यांसह आलेल्या पावसाने देवगड तालुक्यातील आरेगावातील रहिवाशांचे संसार उद्ध्वस्त केले. काल दुपारपासून सिंधुदुर्गात जोरदार पाऊस सुरू होता. त्यासोबत काही ठिकाणी वादळी वारे देखील होते. देवगड तालुक्यातील आरेगावात सायंकाळी 3:30च्या सुमारास चक्रीवादळ सदृश्य वारा आला आणि 5 ते 10 घरांवरील छपरे उडून गेली. सर्वत्र झाडे देखील उन्मळून पडलेली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. घरांचे पत्रे खूप लांबपर्यंत जाऊन उडाले. एवढंच नव्हे तर घरातील फॅन कंपाऊंड बाहेर जाऊन पडलाय. घरासमोरील मांडव जमिनीवर कोसळलाय. सर्वत्र पत्र्यांचे आणि कौलांचे तुकडे पडलेले दिसत होते. वादळाचे एवढे थैमान सुरू असताना संपूर्ण छप्पर खाली कोसळलेल्या एका घरात आजीने ओट्यावरील कडाप्पा लादीखाली लपवून आपले प्राण वाचवले आहेत. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.